या माध्यमातून आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. येणाऱ्या या जळगाव महानगरपालिकेला विकासाची दिशा देण्याच्या दृष्टीने आज आपण ही जळगाव महानगरपालिकेमध्ये महायुती ही माननीय गुलाबराव पाटील साहेब असतील, माननीय गिरीशभाऊ महाजन असतील, या शहराचे आमदार माननीय राजूमामा भोळे असतील, तसेच दुसरे आमदार माननीय प्राध्यापक चंद्र पाटील असतील, काँग्रेस त्यांचे पदाधिकारी असतील, नक्कीच हा विकासाचा ध्येय हे घेऊन जनतेसमोर जात असताना मागील काळामध्ये जळगाव शहराचा विकास ज्याप्रमाणे होतोय त्याला चांगल्याप्रमाणे पुढे कसा नेता येईल, या निधीला जास्तीत जास्त इंजिन कशा माध्यमातून लागतील असा प्रयत्न आज इथे या महायुतीच्या माध्यमातून होतोय. आपण पाहिलं असेल मागील काळामध्ये माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेबांच्या माध्यमातून DPTCच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निधी माननीय नामदार या राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्याशी हितगुज करतायत. हॅलो,
आवाज येतो का?
आवाज येतोय का?
राम राम जळगावकर,
तो स्पीकर आहे का?
कसं काय शे, बरे शे ना? आज इथे उपस्थित म्हणा खानदेश ना मायबाप भाऊ लाडक्या बहिणीसले म्हणा नमस्कार. मला खरं म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की माझी मनापासून इच्छा होती, खूप इच्छा होती आणि गुलाबराव पाटलांना मी महाराष्ट्रभर भाषण करायला पाठवतो आणि गुलाबरावाच्या इथं मला जाता आलं नाही आणि याबद्दल मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की या नव्या मुंबईमध्ये आज रोड शो आहे आणि त्यामुळे मला तिथे येता आलं नाही, परंतु विजयाचा गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे जळगावात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देत असताना पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी ते काम केलेलं आहे, या कामाची पोचपावती जळगावकर या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने ही आपण पाहतो की जळगावात दरवर्षी प्रभू रामचंद्राचा रथोत्सव होतो. त्या राम रथावर फडकतो तो भगवा घेऊन आपण निघालोय आणि विकास यात्रा आहे. विकासाचे वारकरी वारीचे आपण वारकरी आहोत, हिंदुत्वाचे धारकरी आहोत आणि म्हणूनच हा महायुतीचा भगवा, विकासाचा भगवा या जळगाव महापालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. गुलाबराव आपले महायुतीचे वाघ आहेत आणि आपली बुलंद तोप आहे. त्यांनी यापूर्वीच महायुतीने डझनभर जागा जिंकलेल्या आहेत बिनविरोध. शिवसेनेने देखील विजयाचा षटकार मारलेला आहे आणि याला म्हणतात खऱ्या अर्थाने या जळगावचा बब्बर शेर. आणि गुलाबराव पाटलांनी देखील थेट सिक्सर मारली आहे. म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो. चंद्रकांत सोनावणे यांचे सुपुत्र डॉक्टर गौरव सोनावणे बिनविरोध निवडून आले. तसेच अनेक अनेक लोक या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, गुलाबराव पण बरीच शेरो शायरी करतात. मला एक शेर आठवतो, हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं, हमको मिटा सके जमाने में दम नहीं, हमसे जमाना खुद है, जमाने से हम नहीं. क्या गुलाबराव, दिल वालों के लिए हम है फूल गुलाब का, दिल वालों के लिए हम है फूल गुलाब का, दुश्मनों के लिए काटे की काटे तलवार से कम नहीं. आणि म्हणून गुलाबरावाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझे जेवढे उमेदवार उभे आहेत धनुष्यबाणावर त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. महायुती विरोधकांची दांडी गुल केल्याशिवाय राहणार नाही, क्लीन बोल्ड केल्याशिवाय राहणार नाही आणि जळगावात महायुती 60 पेक्षाही जास्त जागा जिंकल्याशिवाय राहणार नाही, कारण विरोधकांना सिंगल डिजिट मध्येच आपल्याला गुंडाळायचं आहे.
70.
आणि मी आपल्याला विनंती करतो की येत्या 15 तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे, कमळासमोरचं बटन दाबायचं आहे.
कम.
आणि मला आता या ठिकाणी सांगायचं आहे, जळगावसाठी रस्त्यांसाठी नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि उदय सामंत तिकडे आलेले.
आहेत. देखील अद्ययावत करणार. सांगू इच्छितो करा आणि बेरोजगार तरुण हे काम आपण करूया. तो की नगर विकास या महापालिका येतात आणि म्हणून मैदान असेल या सगळ्यांना जळगावर आपली युती तिकडं आहे आणि म्हणून विजय आपला पक्का आहे, त्यामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि तुमच्या सगळ्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी देतो.
कमळा
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार सत्कार. माननीय नामदार गुलाबराव पाटील साहेब, आमदार राजूमामा भोळे, माननीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे, माजी आमदार लताताई सोनवणे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनील भाऊ चौधरी, नितीन भाऊ लड्डा, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय यांना विनंती करतो की जळगाव महानगरपालिकेमध्ये जे बिनविरोध झालेले आपले नगरसेवक आहे यांचा सत्कार आपण करावा.
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 2 मधून सागर सोनवणे हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यांचा सत्कार आदरणीय भाऊ हे करत आहेत.
पुढे पुढे या सागर. मामा मामा.
यानंतर क्रमांक 7 अ मधून सौभाग्यवती दीपमाला काडे या निवडून आलेल्या आहेत. त्यांचाही स्वागत मान्यवर या ठिकाणी करत आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक 7 ब मधून सौभाग्यवती अंकिता पाटील या निवडून आलेल्या आहेत. महायुतीच्या उमेदवार यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 7 क मधून.